बापरे, उलटा पडल ह्या. ओ भाई.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा त्र्यंबकेश्वर येथे. तर आम्ही जाणार आहे आणि तिथे जाऊन खूप मजा करणार आहे. नवरीचा खिसा आज रिकामा, पैसे आहेत का नाही काय माहीत खिशात, पण खिसा रिकामा होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा, पुढे बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. चला.
मित्रांनो, त्र्यंबक पोचलोय. हे बघा, भयानक गर्दी, भयानक भयानक. आताशे त्र्यंबक पोचलोय, अजून तर पुढे बघायचं आहे. गर्दी पहा तुम्ही, गर्दी किती भयानक आहे. पहिला दर्शनाला जायचं, दर्शन नाही, पहिला दर्शन घेऊन मग एन्जॉय करायचे. चला, गर्दी तुम्ही बघा ना, पुढे अजून आहेच, तुम्हाला दाखवतो. चला, गर्दी स्टार्टेड गाईज, गर्दी स्टार्टेड. बेकार बेकार विषय. हे बघा ना, हे आपले फॅन लोक. <laughs> तर मित्रांनो, तिकडं मंदिर आहे, हे बघा पुढे. आणि ही भाविकांची गर्दी बघा ना किती, बापरे बाप. बघा मित्रांनो, मंदिर तिकडे आणि ही गर्दी, तुफान. विषयच विषय विषय बेकार विषय आहे सगळे आजच. मित्रांनो, एवढी भयंकर गर्दी असल्यामुळं आता काय मध्ये दर्शनाला आपल्याला जाता नाही येणार. आपण इथंच देवाला पाय पडू आणि तिकडं यात्रा बघायला निघू. तुम्ही गर्दी बघू शकता किती भयंकर गर्दी आहे. मित्रांनो, दर्शन वगैरे करून झाले, आता बारी आहे जत्रात फिरायची. चला आता मस्तपैकी जाऊ जत्रात फिरू आणि शॉपिंग करू मस्तपैकी. चलो मित्रांनो, बघा किती पाळणे आलेत. हा सगळ्यात मोठा का तो मोठा आहे रे? कोणता, कोणत्या ह्याच्यात बसायचं आहे? इसमें तेरे को रे. <laughs> हो हो, चला आता मधी डायरेक्ट मध्ये एंट्री मारू, मग सगळा व्यवस्थित दिसेल नाही का. मित्रांनो, एंट्री झालेली आहे आपली. बेकार विषय बेकार.
तर मित्रांनो, इथं आता आम्ही तिकीट काढून राहिलो याच्यात बसायला जायला. हे बघा, 50च्या नोटी घेऊन.
Break dance, break dance. Ticket भेटली आपल्याला मस्त. चलो.
हा हा हा.
मित्रांनो, बसलोय ब्रेक डान्स मध्ये बघा. हो हो, बापरे, थोडी थोडी फट भी रही है मित्रांनो.
मित्रांनो, बसलोय. मोठ्या पाण्यात बसायला होता, पण मोठ्या पाण्यात इथे भिरत आहे ना त्याच्यामुळं.
थोडी थोडी फट रही है.
हा, दाखवतो तुम्हाला. इथे धरायला लागेल बाबा.
बेकार विषय, आमचा एक आदमी तिकडे बिचारा बसलाय.
एक इकडे अकेला बैठा है, बियत नको हो. हो, कसं वाटतंय तुम्हाला?
मी सांगितलं ना, थोडी थोडी कान भी फट रही है. हो बघ भाई, भाई वकून बिकून द्यायला नको, नाही तर काम 25 माझा.
याच्यात आम्हाला बसायला होता, पण याची फाटत आहे ना त्याच्यामुळं.
चला आता फिरू दे तर, आता काही नाही एवढा. चालू झाला मित्रांनो.
आता तर काहीच नाही.
रेस पकड नाही तर पाडशील.
थांब, थांब, दाखवतो. ए, शांती.
गिरा दिया रे भेंडी.
अरे बचाला. काय राहिलंय?
बापरे, उलटा पडल ह्या.
हा, डायरेक्ट.
ओ भाई, बेकार रे बेकार विषय आहे हा.
आता डाग फाटत असेल बाई बसलेल्या लोकांची.
अरे बापरे भेंडी,
हा.
बापरे.
ओव्हरऑल मित्रांनो, ब्रेक डान्समध्ये बसायचा एक्सपिरियन्स चांगला होता. त्यांनी जास्त वेळ फिरवला पण ना, म्हणजे असा जोरात नाही फिरवला, हळू फिरवला एकदम, मजा पण नाही आली. असे बेकार. त्याला शॉपिंग करू मस्त पैकी आता. बायकोला टेडी पाहिजे. मोठा टेडी आहे ते सोबत तर तिला टेडी पाहिजे. भुया पाहिजे का? वा वा वा. काही ना, आता मी एवढा मोठा टेडी आहे तर तिला टेडी पाहिजे.